नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 134वी जयंती. या 134व्या जयंतीनिमित्त फलटण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मान्य श्री हेमंत कुमार शाह यांनी बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. काय साहेब सांगाल आज जयंतीनिमित्त?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 134वी जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं फलटण शहरातील सर्व फलटणवासीय ही उत्साहात ही सदर सदर जयंती साजरी करीत आहेत. या सर्व फलटणवासीय आणि हा उत्सव साजरा करणाऱ्या सर्व बांधवांना मी फलटण शहर पोलीस ठाण्यातर्फे शुभेच्छा देतो. तसेच आताचा हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तो भारतीय युवा पॅंथर संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्रीमती मंगलाताई जाधव मॅडम यांनी जे उपक्रम केले, यांनाही मी शुभेच्छा देतो आणि यापुढे हा कार्यक्रम वेळोवेळी दरवर्षी वृंदगीत व्हावा अशा शुभेच्छा देतो आणि माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी.
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स MSCIT.
कारण आता एमपीएससीच्या विविध पदांसाठी MSCIT बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor BR Ambedkar IIT मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात MSCIT मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस. आजच संपर्क साधा.
डॉक्टर BR Ambedkar IIT मध्ये. पत्ता: डॉक्टर BR Ambedkar IIT, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास.